2024 रोजी माननीय पोलीस अधीक्षक श्री गोरख भामरे सर तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री नित्यानंद झा सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या आदेशान्वये जे वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्या दुचाकीस्वारांवर विशेष मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेअंतर्गत एकूण 281 केसेस करण्यात आल्या. त्यापैकी 82 केसेस ह्या ट्रिपल सीट आणि 103 केसेस ह्या वाहन रिटर्न करण्यात आल्या. 82 ट्रिपल सीट केसेस करण्यात आल्या आणि एकूण 2,66,750 दंड दिनांक 20/12/2024 रोजी आकारण्यात आला. यावेळी सर्व नागरिकांना वाहतुकीचे नियम पाळण्याबाबत आवाहन करण्यात आले. सदर मोहिमेत वाहतूक विभागाचे सपोनी राहुल पाटील, सपोनी गेडा, महिला पोलीस उपनिरीक्षक शेख, महिला पोलीस उपनिरीक्षक नेहे, तसेच पोलीस उपनिरीक्षक बागुल आणि इतर आपले पोलीस अंमलदार यांनी या मोहिमेमध्ये कारवाई केलेली आहे. आणि यावेळी नागरिकांना हेच आवाहन करण्यात येते की वाहतुकीचे नियम पाळावे.
त्या दिवशी की मोटरसायकलच्या मोठ्या कारवाई करण्यात आल्या, किती मोटरसायकल पकडण्यात आल्या आणि एक दिवसाची कारवाई झाली?
दिनांक 20/12/2024 रोजी गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय श्री गोरख भामरे साहेब, ॲडिशनल SP Shri Nityanand Jha साहेब, शहर उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी बांदकर मॅडम आणि ACP mayor साहेब आणि आमची सगळी जिल्हा वाहतूकची टीम, आमचे API Patil साहेब आणि बाहेरून काही मदत माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी पाठवली होती. त्यानुसार आपण वाहतुकीला शिस्त लागावी या उद्देशाने वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या दुचाकी स्वारांसाठी एक विशेष मोहीम राबवली होती आणि सदर मोहिमेदरम्यान आपण 103 वाहनं ज्यांच्याकडं पेपर नाही, लायसन नाही अशा विविध कारणास्तव वाहतूक शाखा इथे डिटेन करून ठेवलेले आहे. त्याच्यानंतर दिनांक 20/12/2024 रोजी एकूण 281 केसेस करण्यात आल्या आणि त्या दरम्यान 2,66,750 रुपयाचा दंड देखील आपण वाहन चालकांना केलेला आहे. हे सर्व कारवाई अशी वेळोवेळी ही वाहतूक शाखेतर्फे संपूर्ण जिल्हाभर करण्यात येणार आहे, जेणेकरून जनतेच्या मनामध्ये वाहतुकीबद्दल नियमांच्या बद्दल पालन करण्याचं थोडीशी भीती निर्माण होईल आणि वाहतुकीला शिस्त लागेल. त्याचप्रमाणे या गोंदिया जिल्ह्यासाठी गोंदिया जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय गोरख भामरे साहेब यांच्या प्रयत्नातून आपल्या जिल्ह्याला प्रथमच इतिहासात प्रथमच जिल्ह्यासाठी इंटरसेप्टर व्हेकल शासनाकडून मंजूर करण्यात आलेली आहे, ज्या वाहनाद्वारे आपण ओव्हरस्पीड, हेल्मेट न घालणे, मोबाईल टॉकिंग अशा विविध केसेस वाहनातून, चालू वाहनातून करू शकणार आहे. त्याच्यामुळं नक्कीच अपघाताचं प्रमाण कमी होणार आहे आणि वाहतुकीला देखील शिस्त लागणार आहे आणि बेशिस्त वाहन चालकांवर आळा बसणार आहे. आता या प्रकारची कारवाई जिल्हा वाहतूक शाखेतर्फे वेळोवेळी महिन्यातून वेळोवेळी प्रत्येक ठिकाणी करण्यात येणार आहे आणि जेणेकरून वाहतुकीला शिस्त लागावी हे आमचा उद्देश आहे.